Narayangaon येथील अपघातातील आरोपी चाकण परिसरातून ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Narayangaon हद्दीमध्ये झालेल्या तिहेरी अपघातामध्ये प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्सिमो गाडीला आयशर ट्रकची जोरदार धडक बसून मॅक्सिमो गाडी बंद अवस्थेत रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एस टी बसवर आदळून नऊ प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला होता. सदर आयशर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख यांनी ट्रक ड्रायव्हर याचा शोध घेऊन त्याला त्वरित अटक करण्याच्या सूचना दिल्या. परिसरातील सी सी टी व्हीच्या मदतीने व चाळकवाडी टोलनाका येथून ट्रक चालकाचे फोटो प्राप्त झाले. त्यानुसार म्हाळुंगे एम I D सीमध्ये शोध घेतला. हा इसम नाव रोहित कुमार जगलमाल सिंग चौधरी, वयवर्ष तीस, राहणार मोहम्मदपूर जाट, तालुका बावल, जिल्हा रेवाडी, हरियाणा. हा हरियाणा येथे जाण्याच्या तयारीत असताना त्याला ताब्यात घेण्यात आले. पुढील कार्यवाहीसाठी Narayangaon पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले, पोलीस शिपाई निलेश सुपेकर यांनी केली आहे.